नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
क्रांतिकारी जय भीम. या महाराष्ट्रामध्ये मनोहर भिडे नावाचा एक वळवळ करणारा किडा आहे, जो प्रत्येक वेळी या महाराष्ट्रातील जी शांतता आहे ती अशांत करण्याचा प्रयत्न करतात. आता त्याने परत एकदा वक्तव्य केलेलं आहे की सर्व धर्म समभाव ही संकल्पनाच नीचपणाची संकल्पना आहे. तर मी म्हणेल की मनोहर भिडे, तुम्ही महानीच आहात, या महाराष्ट्रातच नाही या देशाला लागले कीड आहात आणि वारंवार यांच्यावरती कारवाई करा, कारवाई करा, कारवाई करा असं सरकारकडे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने पत्रावर करून सुद्धा आजपर्यंत या मनोहर भिडेवर काही कारवाई केलेली नाहीये. मी महाराष्ट्र सरकारला परत एकदा नव्याने विनंती करतो की ज्याप्रमाणे आपण गुन्हेगारी संपली पाहिजे, जे महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा अपमान करतात, देशाच्या संविधानाचा अपमान करतात, तिरंगाचा अपमान करतात, खऱ्या अर्थाने हे देशद्रोही आहेत, महाराष्ट्रद्रोही आहेत, अशा लोकांना निस्तानाबूत केलं पाहिजे. आणि तुम्ही काय पावलं उचलत असाल तर मग महाराष्ट्राच्या जनतेला या मनोहर भिडेकडे लक्ष द्यावं लागेल आणि अशा लोकांना तोंड काळ करायला लागेल या महाराष्ट्रामध्ये. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.